द्यायलाच पाहिजे, द्यायला पाहिजे. देऊ शकन का उपकार नाही. हा. फडणवीसला जर वाटत असलं ना की आमच्यापर्यंत यावं तर तिथपर्यंत जायला आम्ही तयार आहेत. आता माघार घेणार नाही म्हणजे नाही.
हातात द्यावं म्हणाल.
हो, त्यांच्याच्यानं नसलं होत तर आम्हाला जनतेच्या हातात द्या.
जनतेच्या हातात द्या ना म्हणा, मग
सगळी जनता आली कुटुंबाला भेटायला, सगळे नेते आले.
सगळे आले.
फडणवीसला काही महिन्याला तिकीट भेटलं नाही का? पैसा नाही त्यांच्याकडं. हा? आम्ही आणखीन बी फडणवीस साहेब आम्हाला न्याय द्याच म्हणता. आम्ही साहेबच म्हणणार आहेत आणखीन बी. फक्त न्याय द्या कुटुंबाला. आज काय डोंगर कोसळाय त्याच्या जीवाला हा.
माहिती.
चार रोज चूल पेटली नाही त्या मस्साजोगमध्ये.
ताई, तुम्ही मसाजोगच्या आहेत का?
हा, मसाजोगचे.
ते आमच्या नंदाचा मुलगा, लहानपणापासून तिथं वाढलेले इथं. हा, भावाच्या घरी राहते. त्यांना घर नाही, त्यांना कुठलं फोन पे नाही, गुगल पे नाही, तसलं त्यांच्या नावाचं खातं सुद्धा नाही, खातं सुद्धा नाही त्यांच्या नावाचं. एवढं 15वं वर्ष आता ही तिसऱ्यांदा सरपंच केलेत गावानं. मग वाईट असते तर केलं असतं का? हा?
अरे देवा.
किवी ना मग ही सरकार आहे का सांगा ना तुम्ही?
नाही नाही, हे सर्व राजकारण आहे, राजकारण.
हा? हा. त्यांचे राजकारण काय पेटवायचेत का गरीबाचे जीव गेल्यावर? हा? मग असेच मारीत सुटते ना मग.
फाशीची शिक्षा त्याला झालीच पाहिजे.
मग सगळ्यांनी मारायला लावून गुंडाला काय सरकार एकटाच राहतो का? मग त्याच्याच्यानं काय होत नाही तर त्यांनाच दिलंय म्हणायचं त्यांना.
हा न्याय हा जो तुम्ही न्याय मागताय, हा तुमच्या जातीचा व्यक्ती मारलाय म्हणून की कुठल्याही जातीचा जर असा मारला असता तरी तुमची हीच भावना असली असती?
कुठल्याही जातीचा मारल्यावर मारला तरी ती का माणूस नाही का? जाती वाटल्या म्हणजे रीती वाटल्यात का? माणूसच आहे ना तो. आम्ही जातीभेद करीत नाही, करणार बी नाही. हो.